आपल्याला माहीत आहे की काल भारतीय जनता पक्षाने दिल्लीमध्ये जाहीर केलं ते या देशामधले मुस्लिमांसाठी एक विजन डॉक्युमेंट जाहीर करणार आहे. त्याची जबाबदारी मुख्तार अहमद नकवी आणि शाहनवाज हुसेन यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची मुस्लिमाबाबत बदलती मानसिकतेचा आम्ही स्वागत करू इच्छितो. जरी त्यांनी 2002 साली गुजरातमध्ये सरकार स्पॉन्सर दंगलीला भारतीय जनता पक्षाचे प्रचार प्रमुख श्री नरेंद्र मोदी यांनी त्या विजन डॉक्युमेंटमध्ये जाहीर माफी मागितली तर त्याच्या स्वागत होऊ शकते. तसेच 90 ते 92च्या दरम्यान देशात काढलेली रथयात्रा, त्यानंतर 6 डिसेंबर 92 साली बाबरी मस्जिद शहीद होणे, त्यानंतर देशभर झालेली दंगलीत हजारोच्या संख्येमध्ये मुस्लिमांची झालेली हत्याबाबत श्री लालकृष्ण अडवाणी आणि भारतीय जनता पक्षाने देशाची माफी मागितली तर त्या विजन डॉक्युमेंटचा काही अर्थ राहू शकते. नाहीतर हा विजन डॉक्युमेंटची संकल्पना एक छळ आहे, देखावा आहे आणि भूलथापा देण्यासाठी भूतकाळामध्ये केलेले सगळे पाप त्याच्यावर पडदा टाकण्यासाठी या प्रकारचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे. त्याशिवाय या विजन डॉक्युमेंटचा काही अर्थ राहणार नाही.